प्रश्न सत्त्याण्णव. पुढीलपैकी योग्य विधाने विचारात घ्या. ए. नव्या संसदेतील लोकसभेच्या आतील भागाची रचना ही राष्ट्रीय प्राणी सिंहाच्या संकल्पनेवर आधारित आहे. बी. राज्यसभेची रचना भारताचे राष्ट्रीय फुल कमळाच्या संकल्पनेवर आधारित आहे. सी. नव्या संसद भवनाचे उद्घाटन अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी करण्यात आले. डी. लोकसभा अध्यक्षांच्या बाजूला ऐतिहासिक अशोक चक्रांची स्थापना केली आहे. पर्यायी उत्तरे. एक. विधाने बी कमा सी योग्य आहेत. दोन. विधाने ए बी सी योग्य आहेत. तीन. विधाने बी सी योग्य आहेत. चार. ए बी सी योग्य आहेत. उत्तर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक. विधाने बी कमा सी योग्य आहेत. स्पष्टीकरण. नव्या संसद भवनासंदर्भातील विधानांची सत्यता खालीलप्रमाणे आहे. एक. ए. नव्या संसदेतील लोकसभेच्या आतील भागाची रचना ही राष्ट्रीय प्राणी सिंहाच्या संकल्पनेवर आधारित आहे. हे विधान चुकीचे आहे. लोकसभेच्या आतील भागाची रचना भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर, पिकॉक याच्या संकल्पनेवर आधारित आहे. दोन. बी. राज्यसभेची रचना भारताचे राष्ट्रीय फुल कमळाच्या संकल्पनेवर आधारित आहे. हे विधान योग्य आहे. राज्यसभेची रचना कमळ लोटस या भारताच्या राष्ट्रीय फुलाच्या संकल्पनेवर आधारित आहे. तीन. सी. नव्या संसद भवनाचे उद्घाटन अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी करण्यात आले. हे विधान योग्य आहे. टेक्स्ट अठ्ठावीस मे टेक्स्ट दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. चार. डी. लोकसभा अध्यक्षांच्या बाजूला ऐतिहासिक अशोक चक्रांची स्थापना केली आहे. हे विधान चुकीचे आहे. लोकसभा अध्यक्षांच्या आसनाच्या बाजूला ऐतिहासिक सेंगोल सेंगोलची स्थापना करण्यात आली आहे, न की अशोक चक्रांची. म्हणून फक्त विधाने बी आणि सी ही योग्य आहेत.